नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news.
Jath नगरपरिषद निवडणुकीसाठी उबाठा गटाचा राष्ट्रवादी अजित पवार गटाला जाहीर पाठिंबा. सर्वच्या सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार माजी आमदार विलासराव जगताप, माननीय सुरेशराव शिंदे सरकार, शिवसेना उबाठा जतचे विधानसभा प्रमुख विजय बागेळी पाटील, शहर प्रमुख बंटी दुधाळ आदींनी व्यक्त केला.
महाराष्ट्र. मी अमित बाबुराव दुधाळ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मध्ये जे जत नगर परिषदेची निवडणूक लागून राहिलेली आहे, यामध्ये जे महाविकास आघाडीचा आमचा घटक पक्ष असणारे आमच्या पक्षाचे नेते आणि या पॅनलचे नेतृत्व करणारे आमचे आदरणीय माननीय आमदार माजी आमदार विलासरावजी जगताप साहेब, तसेच या नगराध्यक्ष पदाचे आमचे दावेदार माननीय सुरेशरावजी शिंदे सरकार यांच्या माध्यमातून जे जत शहरामध्ये जे आघाडीचं जे पॅनल स्थापन झालेले आहे, या पॅनलला आम्ही शिवसेना उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही यांना पाठिंबा आज आमच्या सर्वांच्या वतीने जाहीर करत आहे. मी स्वतः.
जाहीर पाठिंबा दिल्यानंतर आमचे सर्व पदाधिकारी यांचं आपण चर्चा करून आमचे तालुका प्रमुख पंडित दुधादा आणि आमचे तालुका उपप्रमुख शिवाजीराव पडोळकर साहेब आणि आपले उपसंघटक प्रभू रमेश कदम साहेब यांच्या सर्वां धर्मा शिंदे साहेब सगळ्यांची अनुमती घेऊन आम्ही महाविकास आघाडी या पार्ट या पार्टीला म्हणजे राष्ट्रवादी पार्टीला जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे आणि सुरेश साहेब शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांना जाहीर पाठिंबा देऊन.
माजी आमदार आदरणीय जगताप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादी या घड्याळ चिन्हावरती इलेक्शन लढवत आहोत. या पार्टीचा मी नगराध्यक्ष म्हणून उभा आहे आणि आज जगताप साहेबांच्या आणि आमच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे अध्यक्ष तालुक्याचे त्यांनी आम्हाला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. निश्चितपणाने मी त्यांचं स्वागत करेन. आमच्या या विकासाच्या यात्रेत त्यांनी सहभाग घेतला आहे. निश्चित त्यांना आम्ही आमच्या बरोबर घेऊन या.